दिग्रस येथे 8 मे रोजी होणार भीम जयंती मंडळाचा सत्कार सोहळा व डॉक्टर अनिरुद्ध बनकर यांचा बुद्ध भीमगीताचा दणदणीत कार्यक्रम. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम होणार संपन्न. शासकीय विश्रामगृह दिग्रस येथे आज 6 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता महेंद्र मानकर, जिल्हाध्यक्ष RPI Athawale तथा अध्यक्ष लोकनेते रामदासजी आठवले, मागासवर्गीय सहकारी उत्पादक सुतगिरणी, रामनगर दिग्रस यांनी पत्रकार परिषदेमध्ये कार्यक्रमाची माहिती देत मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे केले आवाहन. यवतमाळ जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असा सोहळा बहुतेक कधी झाला नसावा असा भव्य दिव्य सोहळा दिनांक 8 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता आयोजित करण्यात आला आहे. त्याचे कारण असे की दिग्रस शहर व तालुक्यामध्ये सर्व भीमजयंती मंडळांचा उत्साह वाढावा या उदात्त हेतूने सर्व जयंती मंडळांचा रोख बक्षीस, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व संविधान पुस्तिका देऊन सत्कार करण्याचे ठरविले आहे. यामध्ये पहिले बक्षीस 21,000 रुपये, दुसरे बक्षीस 11,000, तिसरे बक्षीस 7,000 आणि प्रत्येकी प्रोत्साहनपर म्हणून 2,000 रोख असे बक्षीस ठेवण्यात आले आहेत. ही भीमजयंती मंडळांना बक्षीस देत असताना पारदर्शकपणा असावा या उद्देशाने निवड समितीसुद्धा नेमण्यात आली होती. यामध्ये मझर अहमद खान, रामदास पद्मावार, अमीन चव्हाण, सुरेंद्र मिश्रासह प्राध्यापक मधुकर वाघमारे हे होते. लोकनेते संघर्ष नायक रामदासजी आठवले मागासवर्गीय सहकारी कापूस उत्पादक सुतगिरणी व महेंद्र मानकर मित्र मंडळद्वारा आयोजित भीम जयंती मंडळाचा सत्कार सोहळा 8 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री नामदार संजय राठोड तथा पालकमंत्री यवतमाळ जिल्हा हे असणार आहेत. सोबतच विशेष अतिथी म्हणून माननीय नितीन भुतडाजी, समन्वयक भाजपा यवतमाळ पुसद जिल्हा, <clears throat> माननीय किशनराव वानखडे, आमदार उमरखेड, माजी उपसभापती मिलिंद मानकर दिग्रस या कार्यक्रमाचे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. या भव्य दिव्य सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे राष्ट्रीय प्रबोधनकार डॉक्टर अनिरुद्ध बनकर यांच्या बुद्ध भीमगीताचा बहारदार कार्यक्रम.
राहणार आहे. तरी या भव्य दिव्य सोहळा गुरुवार दिनांक 8 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता रामदास आठवले मागासवर्गीय कापूस उत्पादक सहकारी सुतगिरणी, रामनगर, मानोरा रोड, दिग्रस येथे भव्य दिव्य पटांगणामध्ये संपन्न होणार आहे, अशी माहिती अध्यक्ष महेंद्र मानकर यांनी देत या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करीत या प्रबोधनात्मक कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा असे आवाहन त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये आज केले.
देशातच नव्हे तर संपूर्ण जगात महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. तसेच दिग्रस तालुक्यामध्ये व शहरामध्येही भीम जयंती मंडळांनी बाबासाहेबांच्या रथाची सजावट करून मिरवणूक काढण्यात आली होती. भीम जयंती मंडळाचा उत्साह वाढावा या उदात्त हेतूने ज्या भीम जयंती मंडळाच्या रथाची उत्कृष्ट सजावट होते अशा तीन मंडळांना पहिले, द्वितीय, तृतीय बक्षीस देण्याचे ठरले होते. तसेच यामध्ये भाग घेणाऱ्या सर्व मंडळांचा प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून देण्याचेही ठरले होते. तसेच ग्रामीण भागातही मोठ्या उत्साहात भीमजयंती मंडळ मिरवणूक काढत असतात. अशा सर्व भीमजयंती मंडळाचा उत्साह वाढावा या दृष्टीने त्यांचा गौरव करण्याचे ठरले होते. त्याप्रमाणे दिनांक 8 मे रोजी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजयभाऊ राठोड तसेच राष्ट्रीय प्रबोधनकार डॉक्टर अनिरुद्ध वनकर यांच्या भीमगीताच्या कार्यक्रमामध्ये दिग्रस शहरातील व ग्रामीण भागातील सर्व भीम जयंती मंडळाचा सत्कार होणार आहे. तरी या सत्कारासाठी आपण सर्व जनतेने भीम जयंती मंडळाचा गौरव करण्यासाठी व भीमगीतांचा कार्यक्रम ऐकण्यासाठी रामदास आठवले मागासवर्गीय सहकारी सुतगिरणीचे पटांगण येथे उपस्थित राहावे. जय भीम.